मित्रांनो, सरपंच केसरी मैदानाचा प्रथम क्रमांकाचा मानकरी शिवाय दुस्सा किंग. रवी दादा नमस्कार.
नमस्कार दादा.
काय सांगाल, कसं नियोजन ठरलेलं आजचं?
आजचं नियोजन आपले बंटी शेठ मडवी, मुंबईचे सेवन स्टार ग्रुप सिद्ध करोलीचे, त्यांनी आणि हेमंदा पाटील जे आमचे मोठे भाऊ आहेत, एक कुटुंबाचे एक हिस्सा म्हटलं तरी चालेल, त्यांच्यामुळं आज शिवाय अखंड महाराष्ट्रामध्ये उजेडात आला. आणि श- आज शिवायनी बंटी दादासाठी दिलेला हा बर्थडे ॲडव्हान्स गिफ्ट आहे. मागच्याच वर्षी चार सप्टेंबरला महाकाल आणि शिवाय आदत होता, तेव्हा चार सप्टेंबरला बर्थडेच्या दिवशी एक नंबर करून म्हणजे अखंड महाराष्ट्रामध्ये वर्चस्व गाजवला आणि आज परत एक नंबर करून बंटी दादाला हा ॲडव्हान्स गिफ्ट दिलेला शिवायनी गिफ्ट आहे हा.
म्हणजे त्यांचा बर्थडे असला तरी अ, शिवायला कळते की बाबा मालकाचा बर्थडे आलाय आपल्या.
आपण मालक म्हणून कुणी असं हक्क दाखवत नाही, आजवर दाखवलेलं नाही आहे. मालकीन जे जयश्री बाळासाहेब गोळे आमचे आईसाहेब आहेत आणि ब्रह्मा शिरगावकर हे यांच्या मालकी हक्कावर ठेवलेला शिवाय आज ओमकार भावासारखा आहे, ओमकार तुपे भावासारखा आहे, त्यानंतर अजिंक्य दादा, हे जे परिवार आपण जो उभा केलेला आहे, जे परिवार बनवलेला आहे, हे शिवायनी त्याच्या वर्चस्वावर आणि त्याच्या पळाच्या बलावरती हे सगळं परिवार उभा करतोय. आणि फक्त एवढीच प्रार्थना आहे देवाकडं, असंच परिवार आमचा मोठा होत राहू दे आणि असंच नाव आमचं करत राहू दे शिवाय.
दादा काय सांगाल, आदत मध्ये पण त्यानं मैदान गाजवलंय आणि आता दुसरा झालाय आणि मैदान गाजवतोय परत.
आज शिवाय एकतीस महिन्याचा बच्चा आहे दुसरा आणि आता आजचा सेहेचाळीसावा गुलाल आहे त्याचा.
कसं काय ट्रेनिंग केलेलं म्हणजे त्याला शिवायला?
ट्रेनिंग सगळं ओमकार दादा झाला, त्यानंतर अजिंक्य दादा आला, आदित्य दादा आला आणि आपला घरचा बैल आहे मैदान म्हणून, तो त्याच्या ट्रेनिंगमध्ये आणि त्याच्या सान्निध्यामध्ये शिवाय वाढलेला आहे आणि त्याचीच सगळे शिकवण आहे, त्याच्याच पद्धतीचे सगळे गुण त्यांनी घेतलेले आहेत. आज श- शिवाय जो पळतोय ना, ही एक म्हणजे एक आमच्यासाठी ना खूप मोठी बाब आहे. आणि शिवाय जेव्हा घेतला तेव्हा बऱ्याच जणांनी मला नावं ठेवलेले, पण ते काय मागच्या गोष्टी काढायचे नाही आहे. पण त्याच्या मागं ओमकार झाले, काकूंचे झाले, त्यानंतर ओमकारचे वडील बाळासाहेब गोळे झाले, काका झाले, हे जे गोळे परिवारांचे जे कष्ट आहे आणि त्यांनी जे ज्या गोष्टी वेळ दिलेली आहे, आज तीच वेळ आम्हाला भेटतीये. फक्त वेळ खूप महत्वाची होती तेव्हा देणं, ते वेळ खूप चांगली दिलेली आहे आणि तेच वेळ आज आपल्याला ह्या गुलालाच्या स्वरूपात आम्हाला भेटतोय.
दादा काय सांगाल, जो सेमी होता त्याविषयी काय सांगाल?
सेमीमध्ये आज ना म्हणजे एक ज्यांच्या बैलामुळं मी मला एक बैलगाडी क्षेत्रात लढा लागला, आबा डोंगरे, त्यांची गाडी सेमीमध्ये लागली.
अनपेक्षित होती, पण शब्द दिलेला आहे तो शब्दाला आम्ही ठाम राहणार. असं नाही की गुलाल झालेला आहे म्हणून किंवा गुलालात नाही म्हणून नाही आहे, आम्ही शंभर टक्के तो जोट्यात दिसणार म्हणजे दिसणार गाडी लवकरच.
आणि तुम्ही म्हणजे त्यांना जाताना गुलाल पण अं, दिलाय, काय सांगाल त्याविषयी?
काय आहे की ते गुरुस्थानी आहेत. आबा डोंगरे झालं, त्यानंतर अर्जुनदादा गोडंबे झाले, ह्यांच्याकडून बरंच काही शिकण्यात आलेलं आहे. फक्त काय आहे की आपण आजच्या डेटला बैलगाडी क्षेत्रामध्ये पायरे न टिकण्याचं कारण आहे की आजचे नवीन मुलं दावण बघत नाहीत. आज म्हणजे एक एक वेळेस मला स्वतःला प्रश्न पडतो की माणूस महत्वाचा आहे का बैल महत्वाचा आहे. आणि कारण ह्या संबंध जे आम्ही जे त्यांच्याकडनं शिकलेलं आहे की काही असू दे, हार असू दे, जीत असू दे, ते पचवण्याची ताकद त्यांच्यामुळेच आम्हाला खंबीर ते जे आशीर्वाद आहे वडिलांचे त्यांचा आमच्या मागं, त्यांचीच शिकवण आम्ही पुढं प्र प्रदान करतोय किंवा पुढं आम्ही ते जनरेशनला तेच मुलांना शिकवण्यात येतोय.
दादा, आज अं, छोट्या ड्रायव्हरनं फायनलला गाडी मारली, काय सांगाल छोट्या ड्रायव्हर?
छोट्या ड्रायव्हरचं आणि बंटी दादाचं अचानक बोलणं झालेलं आणि बंटी शेठचे आणि छोट्या ड्रायव्हर कोराळींचे खूप जुने संबंध आहेत आणि बंटी शेठचा मान राखून आज छोट्या ड्रायव्हरनी गाडी आणली, त्यांचं खूप मनापासून आभार व्यक्त करतो आणि त्यांची साथ आम्हाला असंच भविष्यात लागू दे आणि असंच आम्हाला गुलालात ठेवू दे छोट्या ड्रायव्हर.
दादा, शि- शिवाईविषयी काय सांगाल? म्हणजे कसं नियोजन लावताय की म्हणजे थोडीच म्हणजे जास्त त्याचे विजय आहेत, थोडेसे मायनरच हे असतील, काय सांगाल?
नियोजन खास करून ओमकार आणि बंटी शेठ मडवी सिद्ध करोलीचे हे दोघांनी ठरवूनच नियोजन लावतात. एक एक मैदानामध्ये म्हणजे बरेचसे मैदान आहेत की मला आजपर्यंत म्हणजे पायरा सुद्धा माहिती नसतो की आज ह्या बैलावर शिवाय पडणार आहे, एवढ्यापर्यंत गुपित ठेवले जातात हे दोघं. आणि ह्यांचं दोघांचं जे म्हणजे सांगतोय ना की एक बॉन्डिंग आणि एक जे आज जे परिवारातलं नाही का एक म्हणजे एक रक्ताच्या नाताला लाजवेल असं एक परिवार उभा राहिलेला आहे.
ओम-
आणखी ह्याच्या व्यतिरिक्त अजून म्हणजे असं पूर्ण भावूक होतोय, आज गुलाल दिलेला आहे. आणि खरं सांगायचं तरी मुकायवाडीतले जेवढं आहेत शिवाय बरोबरचे नवीन झालं, आज बैलाचा पायरा नव्या म्हणजे नवीन आणि अरबाज म्हणून आहे, ह्यांनी तो लक्ष सुचवलेला आणि त्यांची इच्छापोटी आज तो पायरा पण जुळून आला योगायोगाने आणि आज शिवायनी आज एक नंबर केला. खूप म्हणजे असं खूप बरं वाटतं की शिवायपोटी जो प्रेम आहे आणि शिवाय हा आमच्यासाठी एक म्हणजे नंदी नसून आमच्यासाठी एक भाऊ आहे तो आणि एक आमच्या सर्व आमच्या मुकायवाडीतल्या मुलांसाठी झालं एक वेगळं त्यांनी स्थान उभा करून ठेवलेलं.
दुसऱ्यामधला आता एक नंबरचा सातवा ते आठवा गुलाल एक नंबरचा.
काय सांगाल, कसं नियोजन म्हणजे मालकाला पण अ, गुपित ठेवलेलं जा जातंय नियोजनासाठी?
नियोजन आता मालकच, सगळेच मालक आहेत, असं मालक कोणी एक नाही, मालक सगळे आहेत.
सगळेच मालकच आहेत. आम्ही आजपर्यंत ना शिवायचं म्हणजे एक मालकी हक्क असं कुणी बजावत नाही आणि ज्यांनी ज्यांनी मालकी हक्क बजवायचा प्रयत्न केलेला आहे आज म्हणजे ते शिवाय सोबत नाही आहे, त्याचा आम्हाला खूप खंत वाटतो आणि आयुष्यभर त्याचा गोष्टीचं खंत राहील. त्यांनी हात सोडलं तर आम्ही त्यांचा साथ सोडणार नाही, मी एवढंच सांगतो.
शिवाय विषय काय जेवढं सांगेल तेवढं कमी आहे. म्हणजे आजपर्यंत एवढ्या मैदानात पळला, म्हणजे कमीत कमी अशी मैदान आहेत की वासराने मार खाल्लाय. आणि आम्ही शक्यतो वासरू पंधरा दिवसाचे किंवा दहा दिवसाचे गॅपवरच काढतो, जास्त मैदानात आम्ही हाणत नाही, कारण आम्हाला इकडे लांब पळायला लाग यायला लागतं अडीचशे किलोमीटर तीनशे किलोमीटर, त्यामुळे आम्ही त्याला आरामावरच हाणतो. आणि जेव्हा जेव्हा पळलाय तेव्हा तेव्हा म्हणजे कधीच आजपर्यंत नाराज केलं नाही, असं झालं नाही की कधी बाबा आज हा कमी पळलाय किंवा आज बाहेर गेलाय बैल, कधीच नाही असं. म्हणजे गुलाल झाला नाही घरी गेलोय आम्ही, काय आम्हाला वाईट वाटत नाही.
म्हणजे
ठीक आहे, आमची काहीतरी चुकी होती किंवा सुट्टी मेकरची काही चुकी होती, त्यामुळे आम्ही काही एवढं त्याच्यावर विचार करत नाही. पुढच्या मैदानाचा आम्ही जास्त विचार करतो की गुलालात कसं राहीन आम्ही.
ट्रेनिंग कसं दिलेलं आहे म्हणजे त्याला बाकीचं तुम
ट्रेनिंग बघा, आपला घरचाच बैल होता मैदान मैदान म्हणून, अजून पण बैल आहे घरी, त्याच्यावरच त्याला ट्रेनिंग दिलं.
हं.
म्हणजे आतापर्यंत आदतमध्ये टॉपमध्ये पळत होता, तरी ह्याचा पायरा आम्ही त्या म्हणजे फेरा पण आम्ही त्याच्यासोबतच काढला होता. म्हणजे फेरा आम्ही जास्त दुसऱ्या बैलांसोबत काढलेला नाही ट्रेनिंगसाठी, किंवा मध्यंतरी बैल आरामावर होता, परत मैदानात हाणायचा होता, तरी फेरा आम्ही त्या बैलासोबतच काढला होता घरच्या.
म्हणजे मैदान अ, शिवायचा गुरु एक म्हणलं तर अ, वावगं ठरणार.
गुरुच आहे मैदान.
हो हो गुरु गुरु.
व म्हणजे तुम्हाला एक मी म्हणजे अनपेक्षित गोष्ट सांगेन. बलकवडी फाटीमध्ये आम्ही गट काढलो आणि गटाला शिवायच्या पायाला थोडं दुखापत झालं. शिवाय तेव्हा फक्त पंधरा महिन्याचा वासरू होता, बच्चा होता आदतमध्ये. त्यानंतर आम्ही सेमी पळवण्याचं टाळला. त्यानंतर घरी गेलो. शिवायला लिटरली बसायचं कळत नव्हतं. जेव्हा मैदान शेजारी म्हणजे सकाळपासून संध्याकाळपर्यंत शिवाय उभाच होता मैदानात. जेव्हा घरी गेल्यानंतर कसं बसवायचं देखील त्या मैदानाने शिवायला शिकवलेलं आहे. आणि त्याची जी व्हिडिओ आहे ना, आज पण आम्ही एक म्हणतो की यार हे म्हणजे म्हणजे एक लेकराचं नाळ म्हणतो ना आईशी कनेक्ट असतं, तसं त्याची नाळ शिवायशी कनेक्ट झालेली आहे.
म्हणजे एक अ, मैदानचा त्याचा एक अ, आशीर्वाद पण अ,
मैदानचा आशीर्वादच आहे.
आणि काय ती योगायोग जे जुळत आलेत ना दादा, म्हणजे ते आज सगळ्या गोष्टी मी सांगत राहिलो की खूप वेळ जाईल. ही योग आहे ना योग, असा ते जुळून आणलेला योग आहे, असं जुळलेला योग नाही आहे. आज भावासारखा भाऊ भेटला, आईसारखी माई भेटली, वडिलांसारखे काळजी घेणारे वडील भेटले, म्हणजे एक परिवार जो म्हणतो ना काय असतं नाही का, ते शिवायमुळं आज खूप वेगळं आहे. आणि आम्ही म्हणजे सगळे म्हणजे जेवढे आम्ही एकत्र असतो किंवा सगळ्यांचं मतभेद असतात किंवा सगळ्यांचं मत एकच असतं, जे काय निर्णय ओमकार घेईल त्याला मान्य असतं. आणि ह्याच्या निर्णयापुढं आम्ही कुणीच पुढे जात नाही आणि बोलत पण नाही की काय करतो आणि काय करणार आहे किंवा काय करायचं आहे, हे कधी आम्ही विचारलो पण नाही आणि भविष्यात विचारणार पण नाही. एवढा म्हणजे विश्वासाच्या पलीकडचा हा म्हणजे नातं झालेलं आहे घरचं.
ओमकार दादा, काय सांगशील या अ, विश्वासाबद्दल?
म्हणजे आता विश्वासाच्या गोष्टी सांगतो तुम्हाला, म्हणजे जे काही आम्ही शिकलोय म्हणजे त्यांच्याकडून पण आम्ही भरपूर गोष्टी शिकलेलो आहे ह्या क्षेत्रातल्या, की माणसं कमवायची कशी किंवा एखाद्या माणसांना धरून कसं ठेवायचं, कोणता पायरा करायचा, कधी करायचा, ह्या गोष्टी आम्ही त्यांच्याकडूनच शिकलेलो आहे. आम्ही तरी अजून नवीनच आहे. म्हणजे शिवाईच्या आधी फक्त दोन बैल झाले आमच्याकडे, एक मैदान त्याच्या आधी मल्हार होता आणि सर्जा, म्हणजे अशी दोन तीन बैल आणि दोन्ही तिन्ही बैल चांगली पळत होती. त्यानंतर ज्या गोष्टी शिकलोय म्हणजे ज्या म्हणजे परिस्थितीतून आम्ही वरती आलोय ना, म्हणजे शून्यातून आम्ही वरती आलोय. असं नाही की बैल घेतला आणि डायरेक्ट टॉपमध्ये पळले. चार महिन्याचा असताना त्याला आणला होता, त्याच्यानंतर त्याला शिकवलाय, आता एवढा मोठा केलाय आणि तो आम्हाला गुलाल देतोय. म्हणजे सगळं कष्ट कष्ट केलेले आहेत सगळे. म्हणजे आमची जी टीम आहे, आमची जी पोरं आहेत सगळे, रविदादा असतील, मुंबईचे बंटी दादा असतील किंवा हे आमची सगळे शिवायची टीम आहे अं, पिरंगुटची, त्यांनी कष्ट केलेले आहेत, त्यातूनच सगळं हे झालेलं आहे.
अ, धन्यवाद दादा तुम्ही दिलेल्या मोलाच्या वेळेबद्दल आणि शिवाय पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो आणि थांबतो.
धन्यवाद.
Thank you दादा, thank you.